panhala तालुक्यातील वारणानगर इथल्या शारदा वाचन मंदिरात पत्रकार दिन साजरा झाला. विविध मान्यवरांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. समाज प्रबोधनकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी समाजाचा उद्धार व्हावा म्हणून दर्पण नावाचं पहिलं मराठी वृत्तपत्र दिनांक सहा जानेवारी अठराशे बत्तीसला सुरू केलं. तेव्हापासून दरवर्षी राज्यभरामध्ये सहा जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. या मराठी पत्रकार दिनानिमित्त आज panhala तालुक्यातील वारणानगर इथल्या शारदा वाचन मंदिरामध्ये सर्व पत्रकारांच्या उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिवकुमार सोने आणि प्रवीण पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. तसंच पत्रकार नितीन पाटील यांची panhala शाहूवाडी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. दैनिक Sakal चे पत्रकार अनिल मोरे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीनं तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य बी टी साळुंखे यांच्या हस्ते पत्रकारांना गौरवण्यात आलं. त्याचबरोबर कोडोली इथल्या वासंती देवी फार्मसी कॉलेजच्या वतीनंही संस्थेचे व्यवस्थापक डॉक्टर जयंत पाटील आणि विनीता पाटील यांच्या हस्ते पत्रकारांना गौरवण्यात आलं.